मित्र हो, 2007ला याच देऊळगावराजा हायस्कूलच्या हॉलमध्ये जून महिन्यामध्ये, जून ते जुलै महिन्याच्या दरम्यान आमचं इंग्रजी विषयाचं प्रशिक्षण होतं आणि त्या ठिकाणी मी साधारणतः 5 वाजता हे गीत म्हटलं आणि त्या दिवसाची आठवण म्हणून की काय की एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला आणि आजही मला 2007 ते आज 2023 सुरू आहे, एवढ्या वर्षानंतरही ही मंडळी मला त्या गीतासाठी म्हणजे माझे म्हटलेलं हे गीत आजही त्यांच्या स्मरणात आहे आणि तिथेही मी त्यांना भेटतो. भेटल्यानंतर आवर्जून या माझ्या शिक्षक मित्रांच्या नेहमी प्रतिक्रिया असतात की सर एकदा ते गाणं म्हणा. ठीक आहे, तर मी 2007 ते हा किती मोठा कालखंड आहे, पण माझ्या परीनं मी म्हणण्याचा प्रयत्न करतो. हे गीत तुम्ही गोड करून घ्या. पड रे पाण्या, पड रे पाण्या, पड पाणी पाणी, पड पाणी पाणी. शेत माझं लय तान्हेलं चातकावानी, शेत माझं लय तान्हेलं चातकावानी. बघ नांगरलं नांगरलं, बघ कुळवूच केली, कुळवज केली. सुगरणबाई पाभरीला शेतावर नेई, सुगरणबाई पाभरीला शेतावर नेई. तापली धरणी पोळल चरणी, चरणी मी अनवाणी, चरणी अनवाणी. शेत माझं लय तान्हेलं चातकावानी, शेत माझं लय तान्हेलं चातकावानी. वरड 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 पिराणी मोर मोरनी, मोर मोरनी. शेत माझं लय तान्हेलं चातकावानी, शेत माझं लय तान्हेलं चातकावानी. पाण्या पडतू पाण्याआधी आधी रोहिणीचा, आधी रोहिणीचा, पाळणारे लागे भावा आधी बहिणीचा, पाळणारे लागे भावा आधी बहिणीचा. आला वळीव खिंडी तोंडी शिवार झोडीत, शिवार झोडीत. शेत माझ लय तान्हेल चातकावानी, पडर पाण्या पडर पाण्या, भिजवी जमिनी, भिजवी जमिनी. शेत माझ लय तान्हेल चातकावानी, शेत माझ लय तान्हेल चातकावानी. धन्यवाद.